Lok Maharashtra news. कारवाई नाही. पळसखेड दौलतसह चिखली तालुका आणि बुलढाणा जिल्ह्यात निकृष्ट राशनचा गंभीर प्रकार. पळसखेड दौलत या गावातच नव्हे तर संपूर्ण चिखली तालुका तसेच बुलढाणा जिल्ह्यात सरकारी राशन दुकानांमधून वाटप होणारे धान्य निकृष्ट दर्जाचे, खराब आणि खाण्यायोग्य नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शासनाकडून गरीब, गरजू आणि कष्टकरी नागरिकांसाठी पाठवण्यात येणारे राशन धान्य प्रत्यक्षात लाभार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ करणारे ठरत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. पळसखेड दौलत येथे सध्या शासकीय धान्य वाटप सुरू असताना लाभार्थ्यांना दिली जाणारी ज्वारी आणि तांदूळ कुजलेले, किडलेले तसेच दुर्गंधी येणारे असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. काही लाभार्थ्यांनी हे धान्य खाण्यास नकार दिल्याचंही चित्र पाहायला मिळाले. ही बाब कळताच लोक महाराष्ट्र न्यूजची टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीत धान्याची अवस्था अत्यंत निकृष्ट असल्याचं स्पष्ट दिसून आलंय. या गंभीर प्रकरणातील गंभीर बाब म्हणजे पळसखेड येथील पळसखेड दौलत येथील नागरिक ओमराजे गायकवाड यांनी गेल्या महिन्यातच पुरवठा अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीनंतरही कोणतीही ठोस कारवाई न होता पुन्हा तेच निकृष्ट धान्य गावात पाठवण्यात आले असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विशेष म्हणजे ही घटना केवळ पळसखेड दौलत पुरती मर्यादित नसून चिखली तालुक्यातील अनेक गावांमधनं तसेच संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातून अशाच प्रकारच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहे. अनेक ठिकाणी लाभार्थ्यांनी धान्य खराब असल्याचं सांगत संताप व्यक्त केलाय. शासनाकडून कोट्यवधी रुपये खर्च करून नागरिकांसाठी पाठवण्यात येणारे राशन धान्य जर अशा अवस्थेत वाटप केले जात असेल तर या संपूर्ण साखळीतील दोषी कोण? वाहतूकदार, गोदाम व्यवस्थापन की पुरवठा विभागातील अधिकारी? या प्रश्नांची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून निकृष्ट धान्य तात्काळ बदलून देण्यात यावे, संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच संपूर्ण चिखली तालुका आणि बुलढाणा जिल्ह्यातील राशन धान्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी ठाम मागणी नागरिकांकडून करण्यात येते. प्रशासन या गंभीर प्रकरणावर काय भूमिका घेणार, दोषींवर कारवाई होणार का की पुन्हा एकदा गरिबांच्या हक्कांकडे दुर्लक्ष केले जाणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पळसखेड या ठिकाणी. या ठिकाणी जे स्वस्त राशन दुकान आहे, या ठिकाणी आपण गेल्या महिन्यातही याची बातमी लावली होती की अतिशय निकृष्ट दर्जाचं राशन धान्य हे सामान्य माणसाला देण्यात येतं. ओमराजे गायकवाड यांनी निवेदन सुद्धा, तक्रार सुद्धा दिलेली होती. काय भूमिका आहे यावेळची?
यावेळची भूमिका म्हणजे मागच्या महिन्यामध्ये यांची तक्रार देऊन पुरवठा अधिकाऱ्यांनी हे परत निकृष्ट दर्जाचं धान्य दिलं. हे हरामखोर अधिकारी, शब्द मी परत वापरतोय, हे हरामखोर अधिकारी, या हराम भ्रष्ट अधिकारी, या हरामखोर अधिकाऱ्यांना गोरगरीब जनतेच्या टाळूवरचं लोणी खाणारे अधिकारी, या अधिकाऱ्यांना कळायला पाहिजे या मोफत धान्यावर अनेक गोरगरिबांचे घरं चालतात. त्या त्यांना जर हे असं धान्य पुरवत असेल आणि कोट्या रुपयाचा भ्रष्टाचार करत असेल तर हे असे अधिकारी घरी बसवले पाहिजे. या अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. हे पूर्ण हे बघा, हे पूर्ण चुरी या धान्यामध्ये आहे आणि मागच्या वेळेस पण पूर्ण जाळं, आळ्या, किडे म्हणजे प्राणी सुद्धा खाऊ शकत नाही असं निकृष्ट दर्जाचं हे अधिकारी धान्य पुरवतात. या अधिकाऱ्यांना बोलायला शब्द पण माझ्याकडे नाहीत. यांना निवेदन देऊन यांना तक्रार यांना त्यांची तक्रार केली तरीही यांनी का कारवाई केली नाही, यांना माझा सवाल आहे. आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जर सुकरा सुधरायचं नसेल तर यांची लायकी आम्ही लवकरच यांना दाखवू.
हे साधारणतः किती महिन्यापासून सुरू आहे?
साधारणतः एक वर्षापासूनच निकृष्ट दर्जाचं हे धान्य गोरगरीब जनतेला पुरवत आहेत. पण मागचे दोन महिने झाले त्यांनी मागच्या वेळेस म्हणजे पूर्ण प्राणी सुद्धा खाऊ शकत नाही असं निकृष्ट दर्जाचं हे गोरगरीब जनतेना धान्य वाटप केलं. त्यांची आम्ही गेल्या महिन्यामध्ये तक्रार केली तरी हे सुद्धा सुधारले नाहीत. यावेळेसही त्यांनी तसंच धान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवलं.
तर वास मारते भाकरी बी खराब आहे, लगे खाऊ वाटत नाही भाकर.
हो.
आता मी टाकली ना अर्धी खाली अन अर्धी पडू दिली.
त्या राशनमध्ये काय दा- कीड धान्य काय नेमकं काय?
हा, लगे काय वास मारते लगे.
अच्छा,
हा, आणि ग- तांदूळ बी असे खराब आहे.
तांदूळ बी खराब.
हम्म.
काय इथं कशासाठी आले तुम्ही?
माल माल न्यायला आलो ना.
मग कसं आहे राशन, कसं आहे?
अहो राशन घ्यायसारखंच दे नाही.
नाही कसं खराब काय नेमकं ते?
अहो खराब काळे भोरजावारी आली आणि तांदूळात तर किडेच जास्त आहे, तांदूळ कमी आहे.
हा, तांदूळ
काय खायच्या कामीच नाही रे.
काय सांगणार, काय सांगणार तुम्ही तहसीलदाराला की बा कसं धान्य दिलं पाहिजे?
अहो अहो धान्य खायसारखं द्यावं ना शासनानं. हे हे का काय फेकून द्यायसारखं शा- धान्य आहे? खायचं काहीच कमी नाही साहेब. हे काय का धान्य?
किती महिने झाले याचा प्रॉब्लेम?
अहो चार महिने उरायले त्याले, हे असंच धान्य चालली.
तर आपण या पळसखेड दौलत या गावचं आपण प- पूर्ण अ, या गावच्या शेतकऱ्याचं, सामान्य नागरिकांची आपण अ, मुलाखत घेतलेली आहे. यामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य जे ज्वारी आपण बघितलेली आहे, काळी अ, ज्वारी या ठिकाणी आलेली आहे आणि तांदूळ देखील पूर्ण चुरा झालेला आहे. अशा परिस्थितीत कुठलाही सामान्य माणूस या धान्याला खाऊ शकत नाही, अशी परिस्थिती सामान्य नागरिकाची झालेली आहे. तहसील प्रशासन यावर लक्ष देणं अ, काळाची गरज आहे. अ, कॅमेरा पर्सन कार्तिक उभेसह मी Prashant Jaywal, Lok Maharashtra news, Buldhana.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.